हाय मित्रांनो, चाळीसगावचा पार्ट टू घेऊन आलेलो आहे. तसेच तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहूया मित्रांनो पुढचा व्हिडिओ.
आहे का तुमची इच्छा?
चाळीसगावचा बाजार.
ठीक आहे, व्यवहाराला ब्रेक आलेला आहे, पाहू नंतर आता.
बघू शकता मित्रांनो कशी जोडी आहे, सारखी आहे, गुलाल टाकलेली, शिंग सारखी आहे, सेम जोडी आहे.
ब्रेक द्या.
रफ अन टफ
किती घेतले आज?
ते सहा गोरे घेतले.
नांद बैल जोडीचा
6 गोरे घेतले, शर्यतीचे आहेत सगळे.
शर्यतीचे चार आहे, दुसरे शेती कामाचे दोन.
सौदा चालू आहे मित्रांनो.
आणले किती होते?
हा,
आणले किती होते?
शेतकरी आणि व्यापारी.
आणले दोन आणले होते फक्त. हा, दोन विकले.
2 आणले होते. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9970 2798, अनवर शेठ व्यापारी 40.
2 लाख 2 लाख किंमत आहे बैल जोडीची.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर घेतलेला आहे.
9960251576, खानदेशी व्यापारी.
तसेच पण
किती आणले होते बैल?
बैल 9 आणले होते,
पब्लिक पण जमा आहे लोक.
9 आणले होते, राहिले किती?
2 राहिले.
घ्यायचं ना थोडक्यात जुळून.
घ्या, देऊ ना आता शेटला. ते चालेल शेटला मी खरं सांगितलं, तुम्ही बदला. ते एक 70ला मागत, आपलं मुद्दाला मागत नाही.
नाही नाही, 1.60ला, 1.70 नाही, 1.60ला.
काय एक 60ला आणि एक 70ला, ऐका, एक 60 आणि एक 70 करतात ते. मी त्यांना म्हणलो पटली तर घ्या, नका घेऊ.
हा, आणि ते म्हणता 1.70, 1.70 म्हणता ना,
ऐका, पटली तर नाही, मी नाही, मी म्हणलं पटली तर तुम्हाला 2ला घ्या, पटली तर तुम्हाला 2ला घ्या, नाही तर विषय बंद.
हा, 2 लाख घ्या.
2 लाख म्हणताय ते.
हा फायनल.
आपलं फायनल झालेलं आहे.
हा, मी त्यांना 2.25 म्हणतात.
1 लाख आहे. इथून 10,000 खर्च आहे मला दोन बैलांना, 10,000 खर्च आहे.
त्यांनी किती ऐका, त्यांनी ऐका, त्यांनी 1.5ला मागितलं राग येत नाही, एक 60ला मागितलं, 70ला मागितलं राग येत नाही आम्हाला.
हा, 10,000 खर्च आहे.
गिऱ्हाईक राजा आहे.
ठीक आहे, ब्रेक घ्या आता व्यवहाराला.
त्यांचा ब्रेक चालू आहे मित्रांनो जोडीचा सौदा करायसाठी. ही बाकीची जोडी पहा कशी आहे, कशी बांधलेली आहे सगळे. हे आपले गावरान बैल आहे, तसे खिल्लार पण आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशी जोडी आहे. चाळीसगावचा बाजार. ही काळी जोडी एक वासरे. तसेच मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू पुढच्या.